तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रायगडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना, पालकमंत्रीपदासाठी दोन्ही पक्षांचा अट्टहास, कार्यकर्त्यांनी लावले शुभेच्छांचे बॅनर. महाडमधील मुख्य रस्त्यावरील बीरवाडी बाजारपेठेला जोडणारा पूल अर्धवट अवस्थेत, स्थानिकांसह व्यापारी आक्रमक. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध, बौद्ध समाज बांधव आक्रमक. आणि पनवेलमध्ये महिलेची हत्या करून चोरी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पाहुयात सविस्तर वृत्त. खातेवाटप मार्गी लागताच आता पालकमंत्री पदावरून महायुतीत चढाओढ सुरू झाली आहे. पालकमंत्रीपद आपल्याकडे घेत जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व निर्माण करण्याची संधी महायुतीमधील मित्रपक्षांना हवी आहे. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर सातत्यानं चर्चेत राहिलेले 2.5 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर मंत्रिपदी विराजमान झालेले भरत गोगावले आता पालकमंत्रीपदासाठी आग्रही आहे. रायगडचे पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावे अशी त्यांची आग्रही मागणी आहे. पालकमंत्री आपल्याच पक्षाकडे राहावा अशी रायगडमधील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यासाठी बॅनर वॉर देखील सुरू झाले आहेत. अदिती तटकरेंचा मोठा फोटो असलेले बॅनर राष्ट्रवादी काँग्रेसकडून लावण्यात आले. त्यावर भावी पालकमंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. तर मुंबई गोवा महामार्गावर फिक्स पालकमंत्री असा उल्लेख असलेले होर्डिंग्स शिवसेनेकडून लावण्यात आले. त्यावर गोगावलेंचा फोटो आहे. गोगावलेंना मंत्रिमंडळ विस्तारात रोजगार हमी योजना खातं मिळालंय. मंत्रिपदाची इच्छा पूर्ण झालेल्या गोगावलेंना आता पालकमंत्री होण्याची इच्छा आहे. रायगड जिल्ह्यातल्या महाडमधील श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेली बिरवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीतील बिरवाडी बाजारपेठेला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावरील पुलाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू असून महाड MIDC अंतर्गत अंदाजे 3 लाख रुपये खर्च करून बांधण्यात येणाऱ्या नवीन पुलाचं काम ठेकेदार आशिष शेठ यांच्या कंपनीच्या माध्यमातून सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. परंतु गेले 15 दिवस हा जुना पूल तोडून अर्धवट अवस्थेत ठेवल्यानं व्यापारी आक्रमक झाले. तसेच पर्यायी मार्ग अरुंद असल्यामुळे बिरवाडी बाजारपेठेतून ट्रॅफिकची समस्या मोठी निर्माण झाली असताना ठेकेदार मात्र या गोष्टीकडे कानाडोळा करत असल्याचं स्थानिक ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या अर्धवट कामामुळे आता स्थानिक आणि व्यापारी आक्रमक झाले आहेत.
कामाची त्यांचं फक्त आज 15 दिवस एकच काम चालू आहे, सकाळी येणं, पाणी काढणं आणि रात्रभर पाणी भरतोय. त्यांच्याकडे मॅनपॉवरही नाही आणि त्याच्यामुळे उद्योगधंद्यावरती परिणाम झालेला आहे. शाळेतल्या मुलांचे देखील हाल झालेले आहेत. इथं येणाऱ्या आमचा हॉस्पिटल वरच्या साईडला पडतो सरकारी गव्हर्नमेंटचा, ती पेशंटला तिकडे यायला जायला पण त्रास होतोय आणि ह्यांचा कुठलाही ढिसाल नियोजन नसल्यामुळे पर्यायी व्यवस्था पण नाही, त्यामुळे नागरिक खूप त्रस्त आहेत.
आणि मुख्य करून हा जो पूल त्यांनी ओपन केलाय, जवळजवळ 15 दिवस झाले ते पाणी करतायत. मुळात हा पूल जेव्हा आपण त्यांनी ओपन केला तो करायला पाहिजे होता, त्याच्या अगोदर त्यांनी पाणी काढण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती. ते पाणी काढून झाल्यानंतर त्यांनी पूल तो ओपन करायला पाहिजे होता. आणि आता त्यांचं झिरो काम आहे, लोक झिरो काम आहे, लोक व्यापारी वर्ग हा त्रस्त झाला आहे. अनेक धंदे या ठिकाणी आहेत, सगळे धंद्यांचे सगळं त्या लोकांचं वाटोळं झालेलं आहे आणि त्याला त्या ठिकाणी जाब विचार होत आणि पर्यायी व्यवस्था याची कशी होईल, रस्ता कसा करता येईल, त्या ठिकाणी आपण त्याला या ठिकाणी जाब विचारणार आहोत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या अवमानित वक्तव्याच्या निषेधार्थ रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील बौद्ध समाज आक्रमक झाला असून सोमवारी तहसीलदार आणि पोलीस ठाण्यात बौद्ध समाज बांधवांकडून निवेदन देण्यात आलं. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात अमित शहा यांनी संविधानाचा अवमान केला असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. मनुवादी संविधानद्वेषी गृहमंत्र्यांची तातडीनं मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी करत यापुढे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करण्याची हिंमत होणार नाही याची केंद्र शासनानं काळजी घेण्यासाठी अशा देशद्रोही व्यक्तीला कायद्यानं पायबंद घालण्यासाठी कठोर कायदा आणावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी प्रभारी नायब तहसीलदार तुषार कामत यांना हे निवेदन देण्यात आलं. यावेळी जनार्दन महाडिक, पांडुरंग जाधव, प्रतिभा जाधव, अजय पवार आदी बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे कारण असताना जे अमित शहा आहेत या देशाचे गृहमंत्री, ज्यांनी संसद भवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर वाक्यामध्ये जे चुकीच्या पद्धतीने त्यांनी बोलणं केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध जाहीर करतो आणि ज्यांनी या संदर्भात देशाचे पंतप्रधान जी मोदी साहेब आहेत त्यांना आमची सर्वांची विनंती आहे की त्यांना गृहमंत्री पदावरनं हटवण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. बंधूंनो, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जनतेला जो भारतीय संविधान दिला जो मूलभूत अधिकार दिलेला आहे त्या संदर्भात जे गृहमंत्री बसलेले आहेत आणि तेच वक्तव्य हे त्या सभागृहामध्ये मांडत आहेत. आमची कळकळीची विनंती आहे या केंद्र सरकारला, या महाराष्ट्र शासनाला की अमित शहांना आपण त्वरित या गृहपदी पदावर आपण हटवावं अशी मी सर्व बौद्ध समाजाच्या वतीनं विनंती करतो.
आपण आज अमित शाह हे संसद भवनमध्ये त्यांनी जे वाक्य वापरलं, बाबासाहेबांचा अवमान केलं की आंबेडकर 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 हे काय लावलं, जर एवढ्या वेळ जर तुम्ही भगवानचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल, असे हे अवमानकारक शब्द वापरलं, त्याच्या निषेधात आपण इथे जमलेलो. बंधूंनो, या बीजेपी सरकारचं कटकारस्थान आहे की जेणेकरून ही घटना बदलावी. त्यांच्या पोटात गोळा येतो की ही घटना ही त्यांचं एलर्जी आहे. बीजेपी सरकारला घटनेची एलर्जी आहे, ही कुठेतरी बदलायला पाहिजे, हे त्यांचं षडयंत्र आहे. हे फुंगली टाकणार, कुठेतरी छोटीशी फुंगली टाकणार, उद्रेक होते का बघणार, उद्रेक नाही झाला तर मग आम्ही घटने बदलायला मोकले. हे त्यांचं हे षडयंत्र आहे. हे आपला समाज जागृत असल्यामुळं त्यांचा जे जे त्यांनी फुंगल्या टाकल्या, आतापर्यंत जे जे कांड केले त्यांना आपण हाणून पाडलेलं आहे, म्हणून यांचं काही चालत नाही त्या सरकारचं. पण हे घटना बदलायला तयार आहे.
पनवेलमध्ये एका व्यक्तीने चोरी करण्याच्या उद्देशाने एका महिलेचा गळा आवळून खून केला. यावेळी खून केल्यानंतर महिलेच्या अंगावरील सोन्याचे सगळे दागिने, मोबाईल चोरी केला. यामध्ये सुमारे 2 लाख रुपयांची मुद्देमाल चोरी झाली. यानंतर घटनेबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा योग्य तपास सुरू केला गेला. चौकशी दरम्यान आरोपीचा शोध घेण्यात पोलिसांना यश आलं असून पनवेलच्या वळप गावातील महिलेची हत्या करून जबरी चोरी करणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखा पनवेल यांनी ताब्यात घेतलं असून पुढील चौकशी सुरू आहे.
आम्ही केली, त्याच्यातनं असं लक्षात आलं की तो तिला नेहमी बघायचा, कारण जी डिसीज महिला आहे ती शिकवणी घेण्याचं काम करायची आणि शिकवणी घेऊन एका दुकानात यायची, ज्या ठिकाणी बाजूला हा पण याचा कामधंदा करत होता. बऱ्याचदा हा तिला बघायचा आणि एकदा तिच्या मागे गेला घटनेच्या दिवशी आणि तिचा हात पकडला. तिने प्रतिकार केला. त्यावेळेस त्याच्याकडे मच्छी पकडण्याकरता जो कापड वापरतो तो कापड त्यांनी तिच्या तोंडाला गुंडाळला आणि त्याच्यात तिचा मृत्यू झाला सफोकेशननी. आणि मग तिच्या गळ्यातले आणि कानातले काही कॅश आणि मोबाईल हे त्या गोष्टी त्याने जबरी चोरून घेऊन गेला. म्हणजे उद्देश दोन्ही दिसतात, तिच्या मागे जाणे वाईट उद्देशाने प्लस जबरी चोरी करणे.
कोणतेही पुरावे नसताना आरोपीला अटक केली, नेमकं
मी तपास कसा केला किंवा इन्व्हेस्टिगेशन कसं केलं हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगू शकणार नाही, पण मी जे बोललो की टेक्निकल अनालिसिसमध्ये जे विविध अँगल्स असतात त्यातला जास्त चॅलेंजिंग अँगल असतो दुसऱ्या कंपनीकडनं माहिती मागवणे आणि त्याचा फॉलोअप घेणे. असं कधीच होत नाही की एका दिवशी मागितली माहिती मिळाली किंवा मिळाली तरी त्या 8 दिवसात काही रिझल्ट मिळेलच. 2 महिने हा म्हणायला जरी सोपा असला तरी काम करायला आणि मागवायला, माहिती मागवायला फार मोठा पिरियड आहे. पण तेवढ्याच चिकाटीने आमच्या टीमने हे काम केलं. त्यामुळे शेवटी ज्यावेळेस वेळ आली की तो आरोपी ॲक्टिवेट झाला पुन्हा, त्यावेळेस त्याला आम्ही पकडलं आणि गुन्हा डिटेक्ट झालेला आहे.
आरोपीकडनं मुद्दे
सध्या मोबाईल फोन मिळालेला आहे आणि आता ऑर्नामेंट्स वगैरे ज्या ठिकाणी त्यांनी विकलेत तर तिथनं रिकव्हरीचं आमचं काम चालू आहे.
मुंबईच्या बोरिवली पश्चिम भागात सध्या मद्यपींची दहशत पाहायला मिळते. गौराई 1 मध्ये ते बागेत बसून दारू पिऊन मजा करत राहतात, त्यामुळे आजूबाजूचे लोक देखील हैराण झाले आहेत. वारंवार तक्रारी करून देखील या गर्दुल्यांची दहशत सुरूच आहे. मद्यपान करून भांडणं आणि शिवीगाळ करणाऱ्या मुलांचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. बोरिवलीच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या म्हणण्यानुसार हे नेहमीनुसार चरस गांजा ओढून ये जा करणाऱ्या नागरिकांना लुटण्याचा प्रयत्न करतात आणि मारामारी देखील करतात. 21 आणि 22 डिसेंबर रोजी शिवाजी विद्यापीठ सिंथेटिक ट्रॅक कोल्हापूर येथे पॅराऑलिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र यांच्या वतीने पॅराऑलिम्पिक चॅम्पियनशिप 2024 या राज्यस्तरीय दिव्यांग खेळाडूंच्या ॲथलेटिक क्रीडा स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्यातील दिव्यांग खेळाडूंनी दिव्यांगत्वावर मात करून उज्ज्वल यश संपादन केले आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा संघ दिव्यांग युवा क्रीडा प्रतिष्ठान रत्नागिरी या संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक, आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि क्रीडा प्रशिक्षक प्रशांत सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर येथे रवाना झाला होता. जिल्हा संघात पांडुरंग नाचरे, मंगेश चांदणे, हर्षद चव्हाण, प्रज्ञा जंगम, जनार्दन पवार, सागर ऐनकर हे खेळाडू सहभागी झाले होते. रत्नागिरी जिल्हा संघाचं नेतृत्व करताना खेड तालुक्यातील दयाळगावची सुकन्या प्रज्ञा जंगम हिने 100 मीटर रनिंगमध्ये सुवर्णपदक, गोळाफेक प्रकारात रौप्य पदक, भालाफेक प्रकारात रौप्य पदक आणि रत्नागिरी जिल्ह्यातील पहिली महिला दिव्यांग धावपटू हा बहुमान पटकावला. तसेच खेड तालुक्यातील शिरवली गावातील हर्षद चव्हाण याने गोळाफेक प्रकारात रौप्य पदक पटकावले. यांच्या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.